खाकी वर्दीतही माणुसकीचे दर्शन घडवून दिले आहे बाजारपेठेचे PI Shri Kisanrao Patil यांनी. आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी नाम फाउंडेशनला आपल्या स्वखर्चातून किसनराव पाटील यांनी 21,000ची मदत केली आहे.
वर्दी म्हटली म्हणजे चांगल्या चांगल्यांच्या मनात थरकाप होतो, हे सर्वांना चांगल्याच प्रकारे माहीत आहे. परंतु खाकी वर्दीतही काही अधिकारी माणुसकी जोपासताय याचं उदाहरण म्हणजे भुसावळ शहरातील बाजारपेठ पोलीस ठाण्यात दिसून आले. सध्या महाराष्ट्रात दुष्काळ आहे. दुष्काळामुळे अनेक भागात शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचे दिसून आले. त्या आत्महत्याग्रस्तांना चित्रपट अभिनेते नाना पाटेकर व मकरंद अनासपुरे यांनी नाम फाउंडेशनच्या माध्यमातून आर्थिक मदतही केली आहे. त्यांचा आदर्श घेऊन बाजारपेठचे पोलीस निरीक्षक किसनराव नजन पाटील यांनी शेतकऱ्यांसाठी नाम फाउंडेशन या संस्थेला स्वखर्चातून 21,000ची मदत केली आहे. यांच्या या कार्याची दखल घेऊन सुज्ञ नागरिकांनी त्यांचे कौतुक केले. PI Kisanrao Patil यांचा आदर्श घेत त्यांचे पोलीस सहकारी, अधिकारी व कर्मचारी देखील मदत करणार आहे. कॉलेज जीवनापासूनच किसनराव पाटील यांनी सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील वडाळा महादेव हे त्यांचे मूळ गाव. या गावी देखील त्यांनी अनेक समाज उपयोगी कामे केलीत. गावात पाण्यासाठी बांधारा बांधलाय, त्यामुळे गावात कधी पाण्याची टंचाई निर्माण झाली नाही, असे त्यांनी आम्हाला त्यांच्या मुलाखतीत सांगितले. त्यांच्या या समाजकार्याचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे.
नाही, हा जो मी आज दुष्काळी निधी म्हणून दिलाय शेतकऱ्यांच्यासाठी, तर एक माझं मुळातच मी शेतकरीच आहे आणि शेतकरी कुटुंबातून पुढे आलेलो आहे आणि यात पोलीस दलात भरती झालेलो आहे. शेतकऱ्यांच्या व्यथा मला माहीत आहे आणि पाऊस पडला म्हणून शेतकरी लगेच सुखी होत नाही, कारण पाऊस पडल्यानंतर फक्त पिण्याच्या पाण्याची समस्या सुटते, शेतीचे प्रश्न आहे तसेच राहतात आणि शेतकऱ्यांना आजही भरपूर समस्या आहे. आपण आता सध्या गणेशोत्सव साजरा केला आहे. मागच्या वेळेस मी सर्व गणपती मंडळांना आवाहन केलं होतं की आपण जास्तीत जास्त मदत दुष्काळी भागातल्या शेतकऱ्यांसाठी शासनाकडे किंवा या नाम फाउंडेशनकडे जमा करावी की जेणेकरून ती शेतकऱ्यांकडे तिकडे पोहोचेल. आपण आज महाराष्ट्रात गणेशोत्सव साजरा करताना बघितलेलं आहे की प्रत्येक शहरात मंडळांनी मोठ्या मिरवणुका काढल्या, उत्साहाने मिरवणुका काढल्यात, गुलाल उधळले आणि एकीकडे शेतकरी दुष्काळात आत्महत्या करतोय आणि दुसरीकडे आपण गुलालावर पैसे उधळतो, नाचगाण्यावर पैसे उधळतो, हे बरोबर नाही आहे.